नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कापसाची वेचणीची सुरुवात ही ऑक्टोबरमध्ये आपली होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच त्याची तयारी करत असताना आपण कशा पद्धतीनं त्याचं वेचणीचं नियोजन केलेलं आहे, आपण शेतातला कापूस घरी आणण्यासाठी किंवा गोदामामध्ये टाकण्यासाठी, शेडमध्ये टाकण्यासाठी ज्याचा वापर करतो ते बघू शकता. अशा पद्धतीनं आपण दोन बॅग हे शिवून घेतलेले आहेत. त्याला आपण आपल्या भागामध्ये भोत देखील म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याची जी साईज जर बघितली तर ती अशा पद्धतीनं आहे, बघू शकता. तर याला आपण वेचणी केल्यानंतर आपल्याला वजन करणं महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये 50 ते 70 किलो कापूस हा बसत असतो. जर आपण बॅग ही त्या ठिकाणी कडक न वापरता नरम बॅग जर वापरली तर निश्चितच त्या ठिकाणी अजून 10 ते 12 किलो कापूस हा याच्यामध्ये जास्त बसतो. त्यामुळं या ठिकाणी हे तयार करत असताना आपण अशा पद्धतीनं याची साईज घेतलेली आहे. दोन बॅगच्या सहाय्यानं आपण हे पूर्ण शिवून घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला 50 ते 70 किलो कापूस हा बसतो. तर एकंदरीतच याचा विचार केला तर आपल्याला याच्यावर एक 2 इंची दोरीच्या सहाय्यानं आपण याची बांधणी ही कापूस भरल्यानंतर करतो. आणि एकंदरीतच बघायला गेलं तर शेतातील कापूस घरी आणण्यासाठी आपल्या भागामध्ये याचा वापर होतो. तर शेतकरी मित्रांनो, हे याचा जर कॉस्ट बघितली आपण, खर्च बघितला तर एक भोत हा शिवण्यासाठी आपल्याला इतका खर्च येतो, स्क्रीनवर बघू शकता. तर ही बॅग जी आहे ती आपल्याला प्रति बॅग हे 25 ते 30 रुपये, 20 ते 30 रुपयादरम्यान आपण या ठिकाणी घेऊ शकतो. दोन बॅगच्या सहाय्यानं आपण हा एक भोत या ठिकाणी तयार करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला हा जो शिलाईचा खर्च आहे तो बघितला तर 25 ते 30 रुपये प्रति भोत हा या ठिकाणी प्रति नग हा खर्च येत असतो. तर एकंदरीतच बघितलं तर आपल्याला या ठिकाणी 70 ते 80 रुपये हा खर्च आत्ताच्या परिस्थितीमध्ये याचा पडत आहे. तर काही भागामध्ये याला 100 रुपये प्रतिभोत देखील आपण या ठिकाणी पडत असतो. परंतु याचं जर आपण योग्य वापर जर केला तर निश्चितच आपले दोन कापसाचे सीझन आपण याचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. त्याचबरोबर कापूस सुरक्षित राहण्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचं आहे आणि बरेचसे शेतकरी याच्यामध्ये एक कॅरी बॅग लावून घेत असतात, जेणेकरून पावसामुळे किंवा आर्द्रतेमुळे कापूस खराब होऊ नये. परंतु शेतकरी मित्रांनो, आत्ताचं वातावरण बघता शेवटची जी जो ऑक्टोबर आहे, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी वेचणी होते त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण असतं आणि कॅरीबॅग लावल्यामुळे ते मॉइश्चर तसंच राहतं. जर साठवणूक याच्यामध्ये केली आपण तर त्या ठिकाणी मॉइश्चर ते टिकून राहतं. त्यामुळं जर आपण ते गोदामामध्ये किंवा स्वतःच्या घरी जर मोकळा करणार असू कापूस तर त्या ठिकाणी कॅरीबॅग लावणं फायद्याचं ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कॅरीबॅग जर लावली तर 20 रुपये प्रति नग आपल्याला एक्स्ट्रा खर्च येतो. तर एकंदरीतच बघितलं तर 100 ते 110 रुपयामध्ये आपला हा टोटल नग एक तयार होतो आणि चांगल्या पद्धतीने कापसाची वाहतूक करण्यासाठी घरून या ठिकाणी घरी शेतातला कापूस घरी नेण्यासाठी याचा वापर होऊ शकतो. एक माहिती म्हणून हे शेअर करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपल्या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत देखील आहे, परंतु या ठिकाणी अजून देखील काही शेतकरी ह्या इतर याचा वापर करत असतात, त्यामुळे हे सांगणं आपल्याला महत्त्वाचं वाटलं, त्यामुळे आपण या ठिकाणी माहिती शेअर केलेली आहे. नवीन असाल तर निश्चितच या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता, शेअर करू शकता, लाईक करू शकता. धन्यवाद.